कर्जत तालुक्यातील कळंब जिल्हा परिषद विभागातील ग्रुप ग्रामपंचायत खांडस व नांदगाव येथील मौजे गावंडेवाडी, टेपावाडी, चाफेवाडी, भोमलवाडी, भोपलेवाडी येथील शेकडो आदिवासी बांधवांचा माजी उपतालुका प्रमुख दिनेश भोईर यांच्या पुढाकाराने उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत या नेतृत्वावर विश्वास टाकत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात तीस सप्टेंबर रोजी जाहीर प्रवेश केला आहे. तर हा प्रवेश कार्यक्रम कर्जत येथील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला. तर या पक्षप्रवेशाने कर्जत तालुक्यात आदिवासी बांधवांचे विशेष प्रेम उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्यावर दिसत असून तालुक्यातील अनेक वाड्यापाड्यातील आदिवासी बांधव पक्षप्रवेश करत असून उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत हे देखील अत्यंत प्रामाणिकपणे आदिवासी बांधवांचा शिवसेना कुटुंबात स्वागत करत असून आदिवासी बांधवांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी वेळोवेळी आवाज उठवण्यात येईल असे आश्वासन ज्येष्ठ नेते माजी तालुका प्रमुख राजाराम महाराज शेळके यांनी दिले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.